Welcome back to our channel. Shravan special रेसिपीमध्ये आज आपण बघूया बालुशाहीची रेसिपी. बालुशाही करण्यासाठी पाव किलो मैदा घ्यायचा आहे इथं. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर ॲड करायची आहे आणि चिमूटभर मीठ. हे सगळं आपण चाळून घ्यायचं आहे. चाळून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये पाच ते सहा चमचे तूप आहे ते एकत्र करून घ्यायचं. तूप आहे ते सगळ्या मैद्याला लावून घ्यायचं, ज्याच्यामुळे बालुशाही आहे ती छान खुसखुशीत होईल. सगळं हे मिक्स करून झाल्यानंतर आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना पाण्याचा वापर लागेल तेवढाच करायचा आहे. इथं अर्धी वाटी पाणी आहे ते पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे. पीठ आहे ते सैलसर मळून घ्यायचं आहे, खूप असं घट्ट मळून घ्यायचं नाही आहे. आणि दहा मिनिटासाठी पीठ आहे ते झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक तारी पाक करून घेऊया. त्याच्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. साखरेचा आपल्याला एक तारी पाक आहे तो करून घ्यायचा आहे. साखरेचा एक तारी पाक आहे तो तयार झालेला आहे. साखरेचा एक तारी पाक आहे तो तयार झालेला आहे आणि पाक तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक चमचा वेलदोड्याची पूड आणि दोन ते तीन थेंब केशरी कलर ॲड करूया. लिक्विड कलर वापरलेला आहे इथं. दहा मिनटं झाल्यानंतर बालुशाहीचं जे पीठ आहे ते छान परत एकदा मळून घ्यायचं आणि पेढ्याच्या आकाराचे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे आणि त्या गोळ्यांना बालुशाहीचा आकार आहे तो देऊन घ्यायचा. अशा पद्धतीनं सगळ्या पिठाचे आपण बालुशाही आहेत त्या तयार करून घेऊया तळण्यासाठी. बालुशाही आहेत त्या तळण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आता त्या तळून घेऊया. कढईमध्ये तेल आहे ते गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवर बालुशाही आहे ती सोनेरी कलर येईपर्यंत दोन्ही बाजूनी छान अशी तळून घ्यायची. मीडियम फ्लेमवरच बालुशाही आहे ती तळून घ्यायची आहे, नाहीतर आतून ती कच्ची राहील. इथं बालुशाही आहे ती तळून तयार झालेली आहे. बालुशाही आहे ती तळून तयार झालेली आहे आणि जो पाक आपण केलेला आहे तो पण कोमट झालेला आहे. कोमट पा पाकामध्येच बालुशाही आहे ती आपण दोन ते तीन तासासाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायची. दोन ते तीन तासानंतर खुसखुशीत अशी घरच्या घरी सोप्या पद्धतीनं बालुशाही आहे ती तयार होते. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. Thank you for watching.